प्रधान सेवक म्हटलेला आहे ही लोकशाहीची खरी व्याख्या आहे लोकशाहीच्या व्याख्येला डावलून ठाकरे जर असे म्हणत असतील हे ठाकरेचे सेवक आहेत मातू त्या ठिकाणी ठाकरेची सेवा करणार आहे तर मग ते जनतेला न्याय देऊ शकणार नाही ठाकरेच्या सेवेत दिवसभर राहतील ठाकरे सेवक असा जर बॅनर लावणे हे लोकशाहीच्या पायमल्लीला लोकशाहीचा लोक लोक जो मूळ गाभा आहे त्याला त्या ठिकाणी

एका तहसीलदारांनी खुटाटेपणा केला आहे बदमाशी केली आहे तिथल्या तहसीलदारांनी खोटे डॉक्युमेंट तयार केले मुद्रांक अधिकारी घेणारा देणारा मुद्रांक अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे प्रॉपर्टी कार्डवर कोणाचे नाव आहे बंद सातबारा जो तीन वर्षापूर्वी बंद सातबारा झाला त्यावर तो नोंदणी करतो आहे त्यामुळे जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई केली आहे अंबादास दानवे दानवेळा एवढा फुलका का आला अधिकाऱ्यांचा ज्यांनी चूक केली आहे त्यांना आम्ही दोषी ठरतो आहे अधिकाऱ्यांना कसं त्या ठिकाणी प्रोटेक्ट करायचं मला कळतं आमच्या महसूलच्या चांगल्या अधिकाऱ्यांना प्रचंड मजबूत आम्ही करतो आहे पण जे महसूल खात्याला भ्रष्टाचाराचा अड्डा करताय त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही पण जे अधिकारी चांगलं काम करत त्या अधिकाऱ्याला आम्ही पदोन्नती देतो आहे त्यांना चांगल्या ठिकाणी पदस्थापना देतो आहे वर अधिकाऱ्यांना आम्ही पदस्थापना दिली आहे चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी सरकार उभा आहे जे बदमाशी करतील त्याला जेलमध्ये टाकेल अशी सरकारची भूमिका आहे मी सांगितलं आधी की चौकशी समिती यामध्ये कोण गुतले गुतले आहे त्याचा अहवाल देणार आहे विकास खारगे समिती नेमली आहे आता सप्रदशी पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला मुद्रांक अधिकारी जे डॉक्युमेंट्स आहेत लिहून घेणारा लिहून देणारा मुद्रांक अधिकारी तिघही दोषी आहे ते त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला दा आहे आता या गुन्ह्याचा स्कोप चौकशी समितीनंतर कळेल याच्यामागे अजून कोण कौन कोण आहे त्यामुळे जो दोषी असेल त्याच्यावर सरकार कारवाई करेल भेट त्यानंतर त्यांनी या प्रकरणामध्ये पाच अधिकारी हे पुणे जिल्ह्यात आणि अधिकाऱ्याला पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे असताना त्यांच्या जिल्ह्यातले सहभाग निष्पक्ष चौकशी या प्रकरणामध्ये पाच अधिकारी महत्वाचे आहेत एक आमचे अप्पर मुख्य सचिव ज्यांची समिती आहे आयजीआर की आमचे जे मुद्रांक जे आमचे कमिशनर आहे आयजीआर ते महत्त्वाचे आहेत तर व्यवहार झालाय आहे सेटलमेंट कमिशनर महत्त्वाचे आहे कारण जमिनीचा त्या ठिकाणी महसुली जमीन आहे डिव्हिजनल कमिशनर महत्त्वाचे आहे त्यांना आम्ही घेतलेला आहे आमचे उपसचिव जे त्या विभागाचे आहेत त्यांना घेतलेलं आहे अनफॉर्च्युनेटली डिव्हिजनल कमिशनर पुणे आयजीआरचं आमचं महाराष्ट्राचं कार्यालय पुणे सेटलमेंट कमिशनर कार्यालय पुणे जर या राज्याचे वरिष्ठ अधिकाऱ्याचे मुख्य कार्यालय पुण्यात असतील तर त्या ठिकाणी मग त्यांनाच घ्यावं लागत आहे त्यामुळे ते पुण्यात राहतात म्हणून अजित पवार साहेब काही प्रेशर टाकतील पुण्यात राहतात म्हणून त्या ठिकाणी काही काही करतील असं नाही आहे ते राज्याचे प्रमुख अधिकारी आहेत सर्व आय एस अधिकारी आहेत चुकीचं त्या ठिकाणी चौकशी करणार नाही आणि पूर्ण वेळ लक्ष सरकारचं आहे मान्य मुख्यमंत्री रोज लक्ष देऊन आहे चौकशीवर आम्ही लक्ष देऊन आहोत कुठेही गडबड होणार नाही नाही आत्महत्या करू नये शेतकऱ्यांनी याबद्दल सरकारची भूमिका ही खूप पुढे जाते आहे आम्ही आता बत्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे त्या ठिकाणी साऱ्या विषय बाजूला करून दिले आहे माननीय मुख्यमंत्री अजितदादा एकनाथ शिंदेजींनी तीस जून दोन हजार सव्वीसच्या पात्र शेतकरी जे खरंच शेतकरी अडचणीत आहे त्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला आहे पुढच्या काळात शेतकरी कर्जबाजारी होणार नाही याकरता काय त्या ठिकाणी शेतकऱ्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी उपाययोजना दिल्या पाहिजे याकरता आम्ही काम करतो आहे आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की कुणी आत्महत्या करू नये सरकार पूर्ण पाठीशी आहे सरकार काम करत आहे सरकार शेतकऱ्याला मजबूत करण्याकरता काम करत आहे शेतकऱ्याच्या शेताला भाव मिळाला पाहिजे याकरता सरकारची भूमिका आमची पूर्ण त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना कुठे आत्महत्या करू नये अशी विनंती आपल्या माध्यमातून शेतकऱ्याला आहे रायगडच्या पेन तालुक्यामध्ये विद्यार्थ्याला शिक्षकाने मारहाण केले कारण असं की, की विद्यार्थ्याने जय श्रीरामचा नारा दिला नाही आता ही बातमी मी चेक करतो आता मला सांगताय तुम्ही पण जर बातमीचं गांभीर्य घेऊन त्या ठिकाणी पोलीस कारवाई करतील